MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रदूषण विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. बेकायदेशीर खाणीमुळे डंपर धूळ उडवून गाड्या फास्ट चालवते. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिक व जनतेचा जीव अक्षरशः धोक्यात गेला आहे. अनेक वर्षांपासून या खाणी बेकायदेशीरपणे चालत आहेत. शहराच्या जवळच या खाणी आहेत. त्यामध्ये मालाची ओव्हरलोड आहे का नाही याची तपासणी सुद्धा केली जात नाही. ट्राफिक व RTO यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. यांचे साठेलोटे आहे का असा सवाल जनतेतून वारंवार उठत आहे. या गाड्या भरधावपणे चालतात तरी देखील पोलीस प्रशासन मात्र यांच्यावर कारवाई करून त्यांना समन्स देत नाही. तळे हिप्परगा येथील लोकांना रोज जीव मुठीत घेऊन जगावं लागतंय. पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई यांच्यावर करावी अशी जनतेतून मागणी होते. महाराष्ट्र प्रतिनिधी स्वप्नील कांबळे यांनी सविस्तर आढावा घेतलाय, जाणून घेऊयात.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.